अभ्रक भस्म. अभ्रक भस्म हे माणसाच्या खूप उपयोगी आणि असं हे औषध बैद्यनाथ कंपनीनं बनवलेलं आहे. काय याच्यापासून तुमची सर्दी, पडसं, खोकला, दमा, श्वास काय असे विकार बरे होतात. एवढंच नाही तर ही जर तुम्हाला दमा आहे खूप आणि तो दमा कशानेच जात नाही तुमचा, याचा जर काही दिवस तुम्ही कोर्स केला काय, याला अभ्रक भस्माला मध आणि अद्रकचा रस, 1 चमचा अद्रकचा रस, 1 चमचा मध अशी सकाळ संध्याकाळ जर खाली, काही पथ्य पाळलं, भात वगैरे नाही खायचा, तेलकट जास्त नाही खायचं, तर तुमचा दमा 100% ह्या अभ्रक भस्माने जाऊ शकतो. आता हे दुसरं आहे काय, याचं नाव आहे महावातविध्वंसन रस. काय याचं नाव आहे महावातविध्वंसन रस. तुमच्या वात विकाराकरता, तुमच्या शरीराची आखडण जखडण करता, तुमचा संधिवात, पाठीचं दुखणं, कमरेचं दुखणं काय यापासून बरं होतं. तर अशा अनेक काही औषधं आयुर्वेदाने तयार केलेले बैद्यनाथ कंपनीनं, दूधपापेश्वरनी, झेंडू सांडोनी, उंजा कंपनी काय, त्यानंतर धन्वंतरी, अशा बऱ्याचशा कंपन्या आयुर्वेदामध्ये उतरलेल्या आहेत. काय तर होमिओपॅथी, ॲलोपॅथी, ड्रगिस्ट, केमिस्टपेक्षा आयुर्वेदिक औषधं हे 100% सुरक्षित आहे. तुमचा रोग बरा करतील, दुसऱ्या रोगाला उठू देत नाही, तर जो आहे तोच बरा करतात. असे अनेक भस्म. हे बघा, हे आहे त्रैलोक्य रस. काय हा त्रैलोक्य रस तुमच्या लघवीचे विकार काय पूर्ण बरे करतात, नर्वस सिस्टीम पूर्ण खुली करतात. तुम्हाला खूप लघवी होणं जास्त किंवा लघवी अटकत होणं हे असे विकार याच्यापासून बरे होतात. काय त्याच्यानंतर हा आहे त्रयोदशांगुगुळ. हा सुद्धा वातव्याधी करता हे कर, हा सुद्धा वातव्याधी करता एक नंबर आहे. काय याची व्यवस्थित जर तुम्ही स्टेटमेंट घेतली, व्यवस्थित गोळ्या खाल्ल्या, वातळ पदार्थ कमी खाल्ले, माझ्यासारख्या लकवा झालेल्या माणसाला सुद्धा ह्या त्रैलोक्य चिंतामणी रसाने वाचवून धरलेलं आहे. याच्याकरता मी अजून काही औषधं खातोय. काय हे बघा, हे आहे एकांगवीर रस. एकांगवीर रसाचं कार्य आहे एकांगवीर रसाचं पक्षाघात, लकवा हे जे विकार आहे काय, तर यावरती हा एकांगवीर रस, त्याच्यानंतर काही काढे त्याला जोडी काय, हा दशमूल काढा, महारासनादी काढा काय, हा 3 चमचे पाणी, 3 चमचे पाणी, 3 चमचे औषध सकाळ संध्याकाळ 2 टायमाला जेवणाच्या नंतर घ्यायचं आहे. काय त्याच्यानंतर तुमचं पोट साफ होत नाही आहे काय, पोटाची कायम तक्रार राहते, काहींना संडासला खूप होती, काहींना संडासलाच होत नाही. तर त्याच्याकरता तुम्ही इतर गोळ्या खाण्यापेक्षा एरंडीचं तेल खा ना, कॅस्टर ऑइल डॉक्टर पण तुम्हाला देतात. काय कॅस्टर ऑइल म्हणून डॉक्टर पण तुम्हाला देतात, फक्त त्याचं नाव वेगळं ठेवलेलं आहे डॉक्टरांनी. काय केलं आहे, याला डॉक्टर म्हणतात कॅस्टर ऑइल आणि आपण सरळ सोप्या मराठी भाषेमध्ये याला एरंडीचं तेल म्हणायचं. हे सुद्धा तुमचं पोट साफ करण्याकरता खूप चांगलं आहे. त्यानंतर असे काही चूर्ण आहेत काय, हे जे आहे असे याच्यामध्ये पातळ पावडर आहे, ही जांभूळ पावडर आहे, ही डायबिटीस करता खूप चांगली आहे. काय तर अशा पावडरही घ्या तुम्ही. आणि जास्तीत जास्त डॉक्टरचं ते करण्यापेक्षा वातव्याधी करता हे बघा, हे महाविष गर्भतेल, हे पक्षाघात, लकवा, अर्धित अशा या विकारावरती काय हे याची मालिश करायची सकाळ संध्याकाळ 2 वेळाला, तर तुमचा जवळजवळ 35 ते 40% रोग याच्यामध्ये कव्हर राहतो. त्याचप्रमाणे अजून आहे काय, हे महालाक्षादी तेल, काय मालकांगणी तेल, हे मालकांगणी तेल बघा तुमची, हे मालकांगणी तेल तुमच्या पोटाचा वात 100% घालवतो. ह्याने तुम्ही मालिश करू शकता. 5 थेंब 1 कप दुधामध्ये जर घेतलं तर तुमचं पोटसुद्धा साफ होतंय, तुमचा वातव्याधी कमी होतोय. हे अशा प्रकारचं मालकांगणी तेल घेऊ शकता. त्याच्यानंतर महानारायण तेल हे प्रसिद्धच आहे, याच्यावाला विषय नाही काही. हे महानारायण तेल तुमच्या संपूर्ण वातव्याधी, संधिवात, गठियावात, सगळे वात जे आहे हे सगळे वात तुम्ही याच्यापासून घालवू शकता. पथ्य एवढीच आहे की वातळ पदार्थ खायचे नाही. अशा पद्धतीनं तुम्ही आयुर्वेदाचे जर काही उपचार घेतले, बरं एकच नाही, आयुर्वेदामध्ये बरेचसे काही उपचार आहेत. भस्म आहे, अर्क आहे, आसव आहे, अरिष्ट आहे, असे काय कुपीपक्व रसायन आहे, पर्पटी आहेत, काय वैद्यनाथचे हे सगळे औषधं मिळण्याचं तुम्हाला एकच ठिकाण आहे काय, सिन्नरमधील आनंद महेंद्र आयुर्वेदालय.
या दुकानमध्ये जा. सिन्नरकरांनी, सिन्नर तालुक्यातील सर्व लोकांनी याच्यात जर गेले तुम्ही काय तर तुम्हाला हर एक प्रकारची वनस्पती, काष्ट औषधं काय, त्याच्यानंतर तुम्हाला आयुर्वेदिक औषधं, सुकामेवा, मसाले, होम हवन पूजा साहित्य असं सर्व काही बरीचशी त्यांनी आपल्या सिन्नरकरांकरता सोय केलेली. तर एक वेळ अवश्य या दुकानाला भेट द्या. त्यांनी पण काही असे औषधं बनवलेले आहेत की दाताकरता शुभ्रदंती नावाचं एक मंजन तयार केलेले आहे. हे शुभ्रदंती जे आहे ते असं काही आहे आणि एकदम स्वस्त आहे. किंमत जर म्हणली ना तर अगदी एक चहाची किंमत आहे 25 रुपये. परंतु तुमच्यावाले डॉक्टर 1000-2000 रुपये खाऊन दात बरा होत नाही, हलणारे दात थांबतात, काय दाताला शुभ्रपणा येतो. तर असं काही आयुर्वेदाचे औषध आहे. एक वेळा दात दुखत असले डॉक्टरकडे गेले तर 200 रुपये तपासायची घेतात, पण तुम्ही ती 25 रुपयाची पावडर दिवसात 2 वेळा लावू शकत नाही काय. तर कितीही सांगितलं तर आयुर्वेदामध्ये कमीच आहे. आयुर्वेद हे एक असं आहे की ऋषीमुनींना तयार केलेलं, त्यांच्या अनुभवातून गेलेले असे हे औषधं आहेत आणि याचा वापर जरूर करावा अशी माझी. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला, या औषधांचे तुम्ही अनुभव घेतले, बाकीचे जाऊ द्या इतर, परंतु तुम्ही शुभ्रदंती आणि रेमेदादी तेल जे दाताकरता आहे, म्हातारे कोतारे तुमच्या घरात असतील, पोरं सोरं असतील, तुमचेही दात दुखत असतील तर एक वेळ वापरा ते काय, आणि त्याचा तुम्हाला अनुभव आल्यानंतर तुम्ही मला फॉलो करा, कळवा की यापासून आम्हाला बराचसा फरक पडला आहे काय काय असं कमेंट करा.
कमेंट करा.
आणि माझा मोबाईल नंबर तुम्हाला देतो 88 88 345 967 यावर कळवा तुम्ही.
मोबाईल
आणि तुम्हाला अजूनही काही कुठल्या रोगांची बद्दल, औषधाबद्दल माहिती पाहिजे तर तुम्ही तुम्हाला अशी कळवू शकतो, त्याबद्दल चिंता करण्याचं काही काम नाही. काय तुम्हाला दमा असू द्या, खोकला असू द्या, सर्दी असू द्या, पडसा असू द्या किंवा इतर संधिवात असू द्या, पक्षाघात असू द्या, लकवा असू द्या. 3 वर्षापासून मी लकव्याशी झटत आहे. फक्त आयुर्वेदिक औषधं खातो आणि ते औषधं आपल्या सिन्नरमध्ये आनंद महेंद्र या दुकानमध्ये मिळतात, लाल चौक. त्यांच्यावाला हां बस का, ठीक आहे, ओके.
झालं ते.